सोमवारी दुपारच्या सुमारास धुळे सोलापूर महामार्गावर करोडी RTO कार्यालयाच्या चौकामध्ये एक कंटेनर संभाजीनगरच्या दिशेनं येत होता. विरुद्ध दिशेने जाणाऱ्या दुचाकीस्वार तरुणांची कंटेनरला समोरून जोरदार धडक लागली. या अपघातात दोन्ही तरुण विव्हळत असताना लोक मात्र मोबाईलद्वारे शूटिंग करत होते. त्याचवेळी RTOचे सहाय्यक परिवहन निरीक्षक नितीन राठोड हे निवडणूक कामानिमित्त वैजापूर इथं जात होते. रस्त्यावर झालेली गर्दी बघून राठोड आणि चालक मुजम्मिल शेख यांनी आपले शासकीय वाहन बाजूला घेतले. त्यावेळी दोन तरुण अपघातग्रस्त झालेले असून त्यांना प्रचंड जखमा व रक्तस्राव होत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. गर्दी असूनही प्रत्यक्षात मदतीला कुणी पुढे येत नव्हतं. त्यामुळे राठोड यांनी प्रसंगावधान राखत तत्काळ क्रमांक 108 वर संपर्क साधून ॲम्ब्युलन्सला माहिती दिली. त्यानंतर लगेचच MIDC Waluj पोलिसांनाही माहिती दिली. प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे यांनाही माहिती देत मार्गदर्शन घेतले. तोपर्यंत ॲम्ब्युलन्स दाखल झाली. उपस्थित नागरिकांच्या मदतीनं जखमींना मानेखाली आधार देत ॲम्ब्युलन्समध्ये टाकून अवघ्या 30 मिनिटाच्या आत घाटीत पोहोचवले. वेळेवर उपचार मिळाल्यानं दोन्ही तरुणांची प्रकृती सुधारत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अपघातग्रस्तांना मदत करणं हे प्रत्येकाचं काम आहे. घटनास्थळी RTOचे अधिकारी होते, त्यामुळे काय मदत पाहिजे हे विचारून त्यांना तातडीनं रुग्णालयात पोहोचवण्यास सांगितलं होतं. त्यानुसार आमच्या अधिकाऱ्यांनी मदत केली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.